आरमोरीत भीषण दुर्घटना, हिरो शोरूमची इमारत कोसळली, 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू, काही जण अजूनही अडकल्याची भीती. सुखसागर एमझाडे, विशेष प्रतिनिधी, Vainganga News Live, आरमोरी. आज आरमोरी शहरात एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना घडली. शहरातील प्रसिद्ध टू व्हीलर हिरो कंपनीच्या शोरूमची इमारत अचानकपणे कोसळल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या दुर्घटनेत 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तसेच अजून काही लोक इमारतीच्या ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. सध्या स्थानिक प्रशासन, अग्निशमन दल व आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी बचावकार्य करत असून ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. दुर्घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग आणि पालिका यंत्रणा तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. जखमींना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुर्घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी प्राथमिक अंदाजानुसार शोरूमची इमारत जुनी होती आणि त्यामध्ये काही तांत्रिक दोष असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर घटनेमुळे आरमोरी शहरात शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाने नागरिकांना अफवांपासून दूर राहण्याचं आवाहन केलं आहे आणि मदतीसाठी अधिकृत क्रमांक लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. पुढील अपडेटसाठी Vainganga News Live शी संपर्कात रहा.